माझं मातृत्व जागं झालं. 9.5 तास राजेंना उपवाशी मी पाहू शकले नाही, म्हणून दोन दुधाचे घोट पाजले, मला माफ करा. बोटभर सोन्याच्या मोहरा घेतल्या, तिच्या पदरात घातल्या आणि आत गेल्या. झोपलेले होते महाराज. झोपलेल्या महाराजांचं लाडकोड कौतुक केलं नाही. अहो, झोपलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना आऊसाहेबांनी उठवलं, मांडीवर घेतलं, दूध पाजलं नाही. ओ घुंगराळेकर, हे बोट आहे ना बोट, हे पहिलं बोट महाराजांच्या नरड्यात घातलं. इतकं घातलं, इतकं नरड्यात घातलं, इतकं नरड्यात घातलं की जोपर्यंत आत गेलेलं सगळंच सगळं दूध ओकारी देऊन महाराज बाहेर टाकत नाही, तोपर्यंत नरड्यातलं बोट काढलं नाही. आरडले आऊसाहेब. आऊसाहेबांची सखी हे सगळं पाहत होती. जिजे, दूध पाजलं म्हणून मोहरा देऊन कौतुक करणारी तू आणि तोंडात नरड्यात बोट घालून पोटातलं दूध बाहेर काढणारी तू का? आऊसाहेबांनी दिलेलं उत्तर फार गोड आहे. आऊसाहेब म्हटल्या, तिच्या दुधाचा मला अपमान नाही, तिच्या दुधाच्या वर मला शंका नाही, पण तिचं दूध याच्या पोटात गेलं, तिच्याकडे आज काम सेवेचं आहे, दास्यत्वाचं आहे, आणि त्या दुधाचा परिणाम जर याच्यावर झाला आणि हा दास्यत्व करायला लागला तर या स्वराज्याचं मालक कोणी व्हावं? मी दास नाही, मी मालक जन्माला घातला या स्वराज्याचा. त्याचा परिणाम असा झाला, किंमत केली दुधाची तुझ्या आई जिजाग, किंमत केली दुधाची तुझ्या आई जिजाग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा. किंमत केली दुधाची तुझ्या आगा, जाया डंकाया माझी जाऊन दिया मैं सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊन दिया मैं सुंदर शिवाजी राजा. झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा. जरी होता शिवाजी राजा, जरी होता शिवाजी राजा, नाही केली मजा, नाही केली मजा, सुखी राहावी प्रजा. विचार करो न्याय देना, माय बहिणीची इज्जत राखा. धन्य धन्य शिवाजी सरदार जी, धन्य धन्य शिवाजी सरदार जी, धन्य धन्य शिवाजी सरदार जी, जिरा जिरा जी, जिरा जिरा जी, जिरा जिरा जी. जन्माने नाही हो, कर्माने सुद्धा श्रेष्ठत्व राजेंनी आपल्या आयुष्यात निभावलं. 2 मिनिट शिवरायांच्या इतिहासात शिरलो तर त्या काळातले गाजवलेले कष्ट, त्या काळात केलेली कसब आज प्रतीला येते. पण ते इतके मोठे छत्रपती तुकोबारायांच्या कीर्तनाला मांडी घालून बसत होते. का? वेदानुगामी सच्छील हा धर्मात्मा पुण्यवान श्रुती स्मृती अर्थरूपस्य तेषां पार्श्वं गच्छयो. गच्छयो म्हणजे मी जातोय पण कोणाच्याही मागे नाही, मी चुकीच्या लोकांच्या मागे जाणार नाही, मी जगद्गुरु तुकोबारायांच्या मागे जाईल, त्यांची कीर्तन ऐकेल. म्हणून महाराजांनी महाराजांशी संवाद साधला. तुकोबाराय असं वैयक्तिक संवाद साधताना कधी दिसत नाही गाथा वाचल्यावर, पण शिवरायांना पाहिलं की महाराज विसरले. महाराज म्हटले, कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी, मना हरीचे दास, तुका म्हणे मज ही आस. महाराजांचं वचन आहे, म्हणून कोणाच्याही नाही. सोप्यातून ज्यांनी कठीण केलं त्यांना पंडित म्हणतात, आणि कठीणातलं ज्यांनी सोपं केलं त्यांना संत म्हणतात. म्हणून कोणाच्याही मागे जाऊ नका, तुम्ही संतांच्याच मागे जा. का हो, ते संत कसे आणि त्यांनी काय दाखवलं? सोपा मार्ग दाखवला. सोपे वरमा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. ज्ञान सांगितलं नाही, त्यांना कळालं संतांना, अरे ज्ञान पेरायला वैराग्याची भूमी लागते. वैराग्य, वैराग्य म्हणजे काय? कीर्तन करणं वैराग्य आहे का? गप्पा मारायला बरं वाटतं ते, याच्या खाली उतरल्यावर ते टिकत नाही. बरं, कर्म, कर्माला अंतःकरणाची शुद्धी लागते महाराज. इथं तर शेजाऱ्यानं मोटरसायकल घेतली तर आपल्या पोटात दुखायला लागतं. संभाजीनगर ते नगर रस्त्यावर पांढरीपूल नावाचा स्टॉप आहे, तिथं आमचा एक मित्र भेळ चांगली बनवतो. घरी बनवलेली मटकी, घरी बनवलेली शेव, घरी बनवलेला चिवडा, चांगलं टोमॅटो, बारीक कापलेला कांदा, लिंबू. मी त्याला एक दिवस विचारलं, का रे कशी बनवताय? तो म्हणे, तुम्ही आणखी एक प्लेट खाऊन घ्या महाराज, पण कशी बनवता ते विचारू नका. म्हटलं, वेड्या, हे सोडून ते परवडणार आहे का मला? तुला काही बुद्धी आहे का थोडी? पण तरी त्याला ते सांगावं वाटत नाही. म्हणजे एखाद्याची मिरची चांगली होत्या, तुम्ही त्याला म्हणा मिरची लय जोरदार आहे तुमची, काय फवारतो तुम्ही, तो ते बी नीट सांगत नाही, त्याला वाटतं याला बी होईल. ही समाजाची रीत आहे महाराज, कोणाला सांगावं वाटत नाही. पण संतांना समजलं नाही नाही, वैराग्याची उपलब्धता जगात नाही, ज्ञान सांगायचं नाही. पर कर्म अंतकरणात शुद्धी नाही, कर्ममार्ग सूक्ष्म आहे, मंत्रमार्ग सूक्ष्म आहे. आता काहींना सांगितलं तर पटत नाही, पण पुराणीचा इतिहास आहे, तुम्ही नाकारू शकत नाही, अजिबात नाकारू शकत नाही तुम्ही. मी त्या श्रीराम प्रभूच्या अगोदर एक युवनाश्व नावाचा राजा झाला, त्याला मूल बाळ होतं आणि त्याला अपेक्षा होती मला मूल झालं पाहिजे. त्याच्या बायकोला होणारा त्रास, बारशाला नाही, हळदीला नाही, कोण्या समारंभाला नाही. माफ करा माऊल्यानो, 100तून एखाद्या महिलेला जर आई होता येत नसेल तर 99 महिलांची जबाबदारी आहे त्या एका महिलेचा सांभाळ करण्याची. दुर्दैव या मातीचं, उलट तिचा सांभाळ करत नाही, तिची चेष्टा होते समाजात. आम्ही करत नाही, तुम्ही तिची चेष्टा करता. तिला हळदीला नाही, तिला बारशाला नाही, तिच्या मांडीवर साधं लेकरू सुद्धा खेळायला देत नाही हो. काय विचाराची कमतरता असावी आपल्याकडे. त्या युवनाश्वाची बायको रडत होती, मालक अहो मला मूल झालं पाहिजे. बघा कर्ममार्ग किती सूक्ष्म आहे. त्याने यज्ञ केला आणि यज्ञनारायणाला प्रसन्न करून घेतलं. त्या यज्ञनारायणाने चरू तांब्या घड दिला आणि सांगितलं, जा यातलं 6 महिने तुझ्या बायकोला पाणी पाज. 6 महिने जर यातलं पाणी अनुशापोटी पहाटे उठून ती पिली तर 6 महिन्याने वैद्यराज येतील, तुझ्या बायकोकडे पाहतील आणि म्हणतील शी is pregnant, तिला दिवस गेलेले. त्यांनी करायला सुरुवात केली माणस. ते प्रपंच असा आहे, माणसाला गुडघेच टेकायला लावतो. मग तो युवनाश्व असू द्या नाही तर तुम्ही मी असू द्या, प्रपंच येतो तो पूर्णतेला जात नाही कधीच नाही. तिथं पूर्णतेची व्याख्या, पूर्णतेचं सुख एखाद्याने अनुभवलं. आमचा या गावचा एक जावई सासऱ्याला म्हणे, का हो तो लग्नाचा दिवस आठवला की असं वाटते काय छान दिवस होता तो. ती छान खुर्ची, शेजारी तुमची पोरगी बसलेली, पाठीमागे मामा, लावा जमा ताफा, आमदार खासदार, सगळी मान्यवर, जिल्ह्यातली मोठी मोठी पदाधिकारी, तो बँड, त्या अक्षदा, फटाके. पण तो एकच दिवस. त्या दिवशी मला असं वाटायचं हा स्वर्ग आहे. पण तिथून पुढे अरे बापरे देवा, <laughs> एकदा बी गड चढलो नाही हो मी हा खंडोबाचा एकदा. काय तुमची पोरगी बुवा एका दिवसात 4-4 टाइम मारते हो सासरे बुवा. हे फळ तुम्ही आमच्या पदरात घातलं संकल्प सोडून, तेव्हा आम्हाला वाटलं नव्हतं इतकं कडू निघेल बुवा. पण या फळाची आम्ही चव चाखली. अरे राम राम, किती दिवस सांभाळायचं आम्ही ते फळ, आता कडू येते फळ. सासरा म्हणे मरेपर्यंत सांभाळ त्या फळाचं अख्खं झाड मी सांभाळून राहिलो. तो काय फळाचं कौतुक करतो? प्रपंच आहे तो इंद्राचा असू दे नाही तो उंदराचा, तो फाटकाय, तिथं पूर्णतेचा लाभ कोणाला मिळत नाही. तो आहे तसा निभावून घ्यावा लागतो.
युवनाश्वाने तो विधी करायला सुरुवात केली बुवा. दररोज पाणी ठेवावं उशाला आणि सकाळी उठल्यावर तिने ते पाणी पाहावं. पहा मंत्रमार्ग किती सूक्ष्म आहे. काय तुकोबाराने ज्ञानोबारायांना आपली काळजी वाटली, महाराज आपल्याला अडकवलं नाही यात. पहाट झाली की पाणी प्यावं, पहाट झाली की पाणी प्यावं, असं 3 महिने झालं. चौथ्या महिन्याचा पहिला दिवस, राजा वैशाखाचा महिना, राजालाच अचानक झोपेतून जाग आली, तहान लागली, कशाला कोरड पडलेली. बरेच राजे अचानक झोपेतून उठले की राणीला न उठवता किचनमध्ये जाऊन पाणी पिऊन येतात. त्याला वाटलं हिला कुठं उठवावं आता. तो जायला लागला, तेवढा तांब्या पाहायला लागला. त्याला वाटलं पाणी तर इथंच आहे. खाली उतरला, तांब्या घेतला, ते स्वतःच पाणी पिऊन घेतलं. आणि सकाळी बायकोच्या लक्षात आलं पाणी नाही. तो म्हटला चुकून ते मी पिलो, एका दिवसाने काही होत नाही. 6 महिने पूर्ण झाले, तुम्हाला पटणार नाही. वैद्यराज आले आणि यानं पेढे आणून ठेवले होते. वास्तविक शेवटची पेटी फुटल्याशिवाय माणसानं फटाके फोडायची घाई करू नये, कारण जनता फार हुशार झाली, कधी पुला खालून पाणी निघून जाऊ शकते ना. 10 तारखेला जर मतदान असलं तर 9 तारखेपर्यंत माणसं आपल्यासोबत राहतात, 10 तारखेला गावाला निघून जातात. 11 तारखेला निकाल लागला की ज्याच्या बाजूने निकाल लागला त्याच्या मिरवणुकीत नाचून लोक म्हणतात कष्टाचा आपल्या चीज झाला आज. एवढा कठीण समाज आहे हो, तो कोणाचा धरलेला बांधलेला नाही. असं आहे. अहो सांगा लवकर, तिला दिवस गेलेले. ते म्हटले दिवस तर गेले, पण शी is pregnant नाही, he is pregnant. तुम्हाला पटणार नाही, पण पुराणीचा इतिहास. तुझ्या पोटात बालक आहे, माझ्या हो. या विश्वातलं पहिलं शिजरच इकडे झालं. ब्रह्मदेवाने सांगितलं त्याचं फाळा पोट, तो मरणार नाही आणि पोरगही मरणार नाही. युवनाश्वाचं पोट फाडलं, पोरग बाहेर काढलं. आता पोराचा जन्म झाला, पण त्याच्या दुधाची व्यवस्था करावी लागेल ना. दूध कोणाकडे? दुधाची शक्ती मातृत्वाकडे परमेश्वराने दिलेली. श्रुतीमध्ये एक वचन तयार केलं, त्या वचनाचं नाव आहे मान धाता. मा म्हणजे माझा, धाता म्हणजे अंगठा. इंद्राने सांगितलं तो पोरगा माझ्या अंगठ्याला दूध पिईल. तो पोरगा तोंडात अंगठा घातला की दूध त्याला मिळायचं इंद्राच्या. तेव्हापासून विश्वातल्या प्रत्येक मुलाला, हिंदुस्थानातल्या कान्याकोपऱ्यातले जी बालक जन्माला येईल ते इंद्राच्या वर शापत्वानं जन्माला येतं. इथे जन्माला आलेलं पोरग तोंडात अंगठा घातल्याशिवाय मोठंच होत नाही. हे इंद्राचा मिळालेला वर्षाप त्या पोराला आहे. तुमची पोरं तोंडात अंगठा घालता ना, झालं मग म्हणजे आपलं सूत जुळतंय बुवा. इतका कर्ममार्ग सूक्ष्म आहे. पडता का त्यात? ज्ञान नाही बरं. योग, योगाची वाटा जे निघाले गा सुपटा तया हा, त्यांच्या वाट्याला काय आलं पहा विचारून. योग नाही, ज्ञान नाही, कर्म नाही. मग सांगायचं काय? महाराज म्हटले, सोप्यातून कठीणाकडे समाजाला नेऊ नका, साधन बदलाना होगा. सोप्यातून कठीणाकडे नाही, कठीणातून आपण समाजाला सोप्याकडे नेऊ, अशी उदात्त विचारधारा ज्या संतांनी आखली त्या संतांच्या मागं जा. त्यांनी मार्ग दाखवलेला सोजवळ आहे. तुम्ही जर त्यांच्या मागे गेले तर तुम्हाला त्रास होणार नाही, कारण मार्ग दाखवणाऱ्यांचं अंतःकरण कसं आहे? अभंगाचं पहिलं चरण.
मार्ग दावून गेले आधी, मार्ग दावून गेले
जे मार्ग दावून गेले ते संत आधी मार्ग दावून गेले, दयानिधी ते दयेनं भरलेले, त्यांच्या मागे तुम्ही जा. तिन्हीची पंथे चालू जाता न पडे गुंता कुठे काही. बरोबर 10:30ला थांबायचंय, 10 मिनिटाची वेळ हातात आहे आणि 10 मिनिटामध्ये उरकायचंय. संकल्पित वेळेत सेवा उरकून तुम्हालाही त्रास द्यायचा नाही. त्या साहेब आहे, सगळी मान्यवर मंडळी आहे.
तारीख घेताना काही पूर्ण अभंग सुटला पाहिजे असं ठरलं नाही आपलं, त्यामुळे साहेब काही आमच्यावर गुन्हा दाखल करू शकत नाही वसंतराव. पण अगदी वेळेत मला या गोष्टीची जाणीव आहे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
जा बाबा, कठीण वाटेला जाऊ नका, सोप्या वाटेला जा. तिन्हीची पंथे चालू जाता नपडे गुंता, तुमचा गुंता होऊ नये, तुम्हाला त्रास होऊ नये, तुमचे कष्ट वाचावे, या जीवनाचा उद्धार व्हावा, हे कलशस्थानी जीवन जावं, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला संतांकडे जावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. आणि कुठं जाता हो? ज्ञानोबारायांच्या दिशेनं जाऊया आणि संसाराचं भलं करून घेऊया. घुंगराळेकर, काय इथं पवित्र मंदिर आहे, ज्ञानोबारायांची साधना चालू आहे. त्याचा पुतळा महागावात बांधतो. पोथी वाचून श्रीमंत रे तुमची पोरं गुगल सर्च करता मिनिटा मिनिटाला, सेकंदा सेकंदाला. तुम्ही ज्ञानेश्वरी हातात घ्या, तुमची लेखबाई बिद्या कराल ना, त्यावेळेला तुमची लेखबाई बिद्या करण्याच्या मंडपामध्ये तुमच्या लेकीच्या सासूच्या हातात पळत जाऊन वेलवेटच्या कावरी नावाचा ग्रंथ द्या आणि त्या तुमच्या पोरीच्या सासूला म्हणा, बाई ही घुंगराळ्यातली पोरगी आहे, ही फकीराची पोरगी असेल, ही गरीबाची पोरगी असेल, पण ही ज्ञानेश्वरी वाचणारी लेक आहे, माझ्या खंडेरायाच्या आशीर्वादानं मोठी झालेली पोरगी आहे, तुमच्या घराचं गोकुळ करेल माई, घेऊन जा आमच्या पोरीचा सांभाळ, सून म्हणून नाही हो, पोरगी म्हणून करा. कौतुक करेल त्या तुमच्या मुलीची सासू, काय का ज्ञानेश्वरी वाचकाची पोरगी आमच्या घरात आली. द्या, गरज आहे त्याची. पाळण्याची दोरी जरी हातात आली तरी तुम्ही म्हणा, झोप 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 झोप, किती छान आहे. झोप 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 बाळा, झोप माझ्या बाळा, हलविते पाळणा, पाळणा हलवोनी अंगाई मी गाते, माझ्या जीवलगारे, माझ्या जीवलगारे मनमोहना, झोप माझ्या बाळा हलविते पाळणा. आता काय म्हणावं, मी एका बाईचा पाळणा ऐकला, पाठच करून घेतला. त्या बाईचा नवरा शिक्षक होता, तो शाळेतून उशिरा घरी यायचा. ती बाई त्या बाळाला झोपका देताना म्हणायची, पाळणा हलवताना, माय म्हणे लेकराले जो जो बाळा जो जो, माय म्हणे लेकराले जो जो बाळा जो जो, सारे काही हो जो पण मास्तर नको हो जो. प्रशिक्षण जाते तर निवडणूक येते, प्रशिक्षण जाते तर निवडणूक येते, वरून कामाचा दबावही वाढते, अंगाचा सारा बाळा ककाना होतो, तूप रोटी नाही बाळा चटणी भाकर खाजो, सारे काही हो जो पण मास्तर नको होजू. आता काय खाऊ त्या पोरांना, घ्यावंच काय. तुम्ही कुटुंबाच्या प्रमुख आहात आणि कुटुंबाच्या प्रमुखांना मजबूत असलं पाहिजे की घर मोठं आहे, त्याच्या घरी मजबूतीनं जीवन जगणारी पिढी जन्माला आली पाहिजे. ज्या घरात कुटुंब प्रमुखाची व्यवस्था आपल्याकडे, त्यांना एकदम विचारानं संपन्न राहायचं, आनंदी राहायचं, समाधानी राहायचं की नाही नाही माझ्या पावलावर हे घर चालणार आहे. एक श्रेष्ठ आचराला जायचे पाहून जन वर्तते तैसे. आपल्याला संतांच्या मागे जावं लागेल, तेव्हा हा समाज आपला ऐकले, तेव्हा हे कुटुंब आपलं ऐकेल, तेव्हा हा परिवार माझा ऐकेल. थोडासा आहे तिथून दर्जा खाली आणा, पहा घर कसं सुखानं नांदतं. सासूने थोडासा दर्जा खाली आणा, सुनेने थोडस खाली या. असं आपल्या पोराबाळांच्या भविष्याकरता विचार करा. मुलांनी आई वडिलांची सेवा करायची, सुनेने सासू सासऱ्यांची सेवा करायची, पत्नीने पतीची सेवा करायची, म्हाताऱ्याने जरा शांत बसायचं, झाला परमार्थ. तंटामुक्त मोहीम आपल्या संतांनी राबवली, पण आपण त्यांचं ऐकत नाही. त्यांचं जर ऐकलं तरच तुमचं भलं होईल, अन्यथा तुमचं माझं भलं करणारं या जगामध्ये संतांना सोडलं तर दुसरं कोणीही नाहीये. म्हणून तुम्ही संतांच्या दिशेनं चला. इथं बरीच माणसं प्रवासाला लागली, पण त्यांच्या हाताला काहीच लागून राहिलं नाही. पण त्यांना अपेक्षा आहे आम्हाला काही मिळेल, आम्हाला काही मिळेल, आम्हाला काही मिळेल. भीक मागत चालली माणसं, पण वैचारिक पातळी वाढत नाही. काय मिळणार? मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो आणि सेवा संपवतो. ऐका, तुम्ही बोर झाले का? मी घरी जाऊ का? एकदम वेळ. कुटुंब प्रमुखाची काय व्यवस्था असते आपण हजारदा त्या उदाहरणाचा त्या खुलासा केलेला आहे. पण आमच्या गुरुजींचं उदाहरण आहे, माता भगिनीने निश्चित पटेल, तुम्हाला निश्चित आवडेल. संतांच्या मागं गेल्यानंतर मिळणारं फळ, मिळणारा प्रसाद किती उंच अवस्थेचा असू शकतो, किती माणसाची विचाराची प्रगल्भता मोठी असू शकते, त्यांनी दिलेलं उदाहरण आहे. काही घरं फार मोठी असतात, एकत्रित कुटुंब असतात आणि एकत्रित कुटुंबामध्ये कामं वाटून दिलेली असतात. समजा 3 सुना जर एका घरामध्ये, तर लहानीनं स्वयंपाक करावा, मधलीनं धुनी भांडी करावे, फक्त मीठ घालायचं बाकी होतं. कारण चांगली हुशार स्वयंपाकातली स्त्री भाजीत लवकर मीठ घालत नाही. भाजी उकळायला आली, शिजायला आली, तिला गतका आला, ती भाजी शिजायला यायला 10 मिनिट बाकी होते आणि तिला तिच्या मैत्रिणीचा फोन झाला. तिला मला मैत्रिणीकडे जायचं, तिला शिजायला वेळ आहे, काय करू? ती तिच्यापेक्षा मोठीकडे गेली, मधलीकडे, आणि तिला म्हणते, ताई जरा एवढं भाजीत मीठ घालायचं काम जर तुम्ही केलं तर बरं होईल, मला माझ्या मैत्रिणीला भेटायला जायचंय. ती मधली म्हणे, का ग मी तुझ्यापेक्षा मोठी आणि तुम्हाला काम सांगायला आली, भाजीत मीठ घाला, चल निघ, तुझं काम तू कर, इको कमी कर.
मोठी असून मला काम सांगते, लाज नाही वाटत? ती म्हणे हे काही आपलं काम ऐकणार नाही. ती तिच्यापेक्षा मोठीकडे गेली. ताई अहो मला माझ्या मैत्रिणीने जरा भेटायला बोलावलं, तुमचे उपकार होतील तुम्ही जर आमच्या भाजीत मीठ घालतं, मी सगळे पदार्थ घातले, तेवढं फक्त भाजीत मीठ घाला. ती मोठी म्हणे का गं तुम्ही दोघी या घरात नव्हत्या तेव्हा मी हे घर सांभाळायचे, तुमच्या नवऱ्यांचंही करायचे, मुलाबाळांचंही करायचे, आणि तुम्ही आता मला सांगायला आला भाजीत मीठ घाल, चल तुझं काम तू उरक. ती म्हणे हेही काही आपलं काम करणार नाही. ती हाय कमांडकडे गेली. ती म्हणे आत्या आत्या जर आमच्या भाजीत मीठ घाला बो तेवढं. ती म्हणे मी भाजीत आणि मीठ. तिनं 15 मिनिटीचा इतिहास, भूगोल, नागरिक शास्त्र सगळाच काढला बा, धो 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 धुतली तिला. तितक्या वेळात ती तिची भाजी शिजली. ते गेली आणि बरणी घेतली आणि तिनं भाजीत मीठ घातलं आणि मैत्रिणीला भेटायला निघून गेली. पण ते म्हटलं हे काही बरं केलं नाही. ती मधली गेली आणि तिनं भाजीत मीठ घातलं बुवा. ती मोठी आता ते कशाला शांत बसेल. ते म्हणे हेच काम जर मला माझ्या लहान बहिणीने सांगितलं असतं तर मी केलं नसतं का? ते गेली आणि तिनं भाजीत केलंच. सासू म्हणे जाऊ द्या, वय कमी आहे, तिला कामं उरकत नाही, आताची पोरगी आहे, 12वी पास झाली, 18-19 वर्षाची पोरगी 20 वर्षाची झाली, लग्न आई वडिलांनी करून दिलं, कामं उरकत नाही, जाऊ द्या आपण मीठ घालू. सासूही गेली तिनं भाजीत मीठ घातलं. म्हणजे एकीनं मीठ घालायच्या भाजीत. तो पिंगळा म्हणता म्हणता माझा फार मुंगळा व्हायला लागला ढगे साहेब. पण तो पिंगळा काय आमचा नाद सोडना बुवा. <laughs> तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाचं आहे. लगेच एवढं उदाहरण घरी घेऊन जा आणि पिंगळा ऐका आणि घरी जायची तयारी करा. आता एकीनं मीठ घालायच्या भाजीत कितीनं मीठ घातलं? चौघीनं. काय चवदार भाजी झाली असेल होती. वाढू का थोडीशी तुम्हाला? अहो, भाजी तयार झाली आणि घराचा मालक जेवायला आला, कुटुंब प्रमुख जेवायला आला. बोला घुंगराळेकर पटकन, कोण? सासरा. सासरा आला, बांडीच घातलेलं, माळकरी सासरा, बेट ठेवलेला, बगलबंदी घातलेला, गावात रुबाब त्याचा, घरात पाय ठेवला तर दरारा पडेल इतका मजबूत विचाराचा पाईक असलेला सासरा आला. बाई आण लवकर जेवण आण. सुनेनं ताट आणलं, पहिला घास घेतला आणि घास घेता बरोबरच सासऱ्याच्या लक्षात आलं भाजी मीठ जास्त झालंय. पा कुटुंब प्रमुख कशाला म्हणता मायबाप, ऐका, भाजीत मीठ जास्त झालंय लक्षात येता बरोबर सुनीला आवाज दिला, बाई दही आहे का आपल्या घरात?